अरे अरे यार मित्र काय करत आहे का एक मिळतं पाठिंबा अनुभव कधी आलेला होता माझ्या कॉलेज डेजमध्ये मी लोकलने फार प्रवास केलेला आहे कारण मलबार हिलमध्ये राहत असल्यामुळे अनेकदा त्यावेळेस ला वडील कॅबिनेट मंत्री होते शासकीय निवासस्थान होतं आणि मी एम ए करत असताना पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा करत असताना अनेकदा बँड्राला मुंबई युनिव्हर्सिटीला ट्रॅव्हल करावं लागायचं आणि लोकल हा त्याच्यातला सर्वात चांगला मार्ग असायचा कारण एकतर लोकलनी वेळही वाचतो आणि साधारणपणे त्यावेळेला आम्ही सगळ्याच मित्रमैत्रिणी एकत्र असल्यामुळे लोकलनी जाण्याची एक, लोकल एक लोकल मजा ही वेगळी असते त्याच्यामुळे हा अनुभव मी कॉलेज डेजमध्ये भरपूर घेतलेला आहे राजकीय हो म्हणजे निवडणुकीच्या राजकारणात पडण्याच्या ही एक दोन वेळा घेतलेला आहे पण आज बऱ्याचशा कालावधीनंतर लोकलमध्ये प्रवास करण्याची संधी आहे या प्रवासामध्ये तुम्ही महिलांशी संवाद साधणार आहात एक मंत्री म्हणून तुमच्याकडनं अनेक अफिशियल असतात पण सर्वसामान्य महिला जेव्हा घरातनं बाहेर पडतात तेव्हा त्यांचे काही वेगवेगळे प्रश्न असतात त्याविषयी तुमचा आवाज उठवणार खरं तर अनेकदा महिलांच्या प्रश्नांसंदर्भामध्ये एक कॅज्युअल अप्रोच सुद्धा असतो अनेकदा लोकलमधून ट्रॅव्हल करणाऱ्या ज्या महिला असतात त्यांचं आयुष्य काही सोपं नसतं म्हणजे सकाळी पहाटे पाच वाजता उठून त्यांच्या यु नो घरातलं सगळं कामकाज आटकून घरातल्यांचं जेवण करून स्वतःचा डब्बा तयार करून त्या अनेकदा यावेळेला येत असतात बरं मला आठवतं मी ज्यावेळेला कॉलेज डेजमध्ये ट्रॅव्हल करायची त्यावेळेला अनेक महिला संध्याकाळी जात असताना किंवा सकाळी जात असतानाही भाजी वगैरे मार्केटमधून घेऊन यायची आणि मग इथे त्या थोडं साफ करत बसायच्या घरातली काही कामं असायची तर विणकाम करणाऱ्यासुद्धा काही असायच्या त्यामुळे हा जो वेळ आहे ना तो म्हणजे टाईम घरी गेल्यानंतर आपल्याला जेवण बनवायचं आहे तर त्याची तयारी ही इथून प्रवासात जात असतानाच करणं तो अनेकदा <laughs> <laughs> so, मी या गोष्टी लोकलमधून प्रवास करताना बघितलेल्या आहेत त्यामुळे प्रवास करताय सो फॉर्च्युनेटली मी आधी कधी विदाऊट तिकीट ट्रॅव्हल केलेलं नाही आहे तो हा एक अनुभव नेहमीच असतो मी शाळेत असताना सुद्धा माझी शाळा म्हैसूर जी जवळपास बारा पंधरा किलोमीटर लांब होती घरापासून तर त्याही वेळेला तिकडे विक्रम रिक्षा टमटम रिक्षा किंवा एस टीने मी प्रवास केलेला आहे कॉलेजमध्ये हा अनुभव घेतलेला आहे बट मला असं वाटतं की साधारणपणे कुठल्याही व्यक्तीने एकदा तरी या सगळ्या माध्यमांमधून अनुभव घेतले पाहिजेत आयुष्यामध्ये वेगवेगळे अनुभव घेत असताना हा सर्वात महत्त्वपूर्ण त्याच्यातला एक